मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
त्याचप्रमाणे शास्त्री स्वामी हरिप्रकाश दासजी यांना सुद्धा पुष्पमाळा अर्पण करून आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचप्रमाणे शास्त्री स्वामी हरिप्रिय दासजी, धर्मप्रिय दासजी यांचं सुद्धा स्वागत. त्याचप्रमाणे स्वामी लक्ष्मीनारायण दासजी यांचं सुद्धा स्वागत शरददादा करीत आहे. एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याचप्रमाणे पार्षद शिवा भगत यांचं सुद्धा स्वागत. शास्त्री स्वामी भक्ती किशोर दासजी यांना विनंती करतो आशीर्वाद. राधा कृष्ण देवनी जय.
प्रकाशदासजी स्वामी तसेच मंदिराचे संचालन करता स्वामी लक्ष्मीनारायणदासजी स्वामी व सर्व हरिभक्तांना व ट्रस्टी मंडळाला माझा हेतपूर्वक जय श्री स्वामी. आपली हे 10वी अमावस्या सभा आहे. यापूर्वी अनेक काही विषयांवरती आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत. सत्संगातील अनेक प्रसंग सुद्धा ऐकलेले आहेत. तर आज मी प्रमुखपणे भक्ती ह्या विषयावर भर देणार आहे की आपल्या शास्त्रांमध्ये भक्ती याला प्राधान्य का दिलं? भक्ती करण्याने माणस की मनुष्य हे कोणत्या पदवीला पामत असतात की भगवंत त्यांच्या साह्यासाठी कसे धावत येत असतात, ते प्रमुखपणे आपण आज बघणार आहोत. अनेक शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे, भक्तीचे 9 प्रकार दर्शविले आहेत. ते श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मा निवेदनम, असे 9 प्रकार हे सत्संगात किंवा शास्त्रांमध्ये दर्शविले आहेत. तर हे भक्ती का करावी, हे भक्तीचा उपयोग काय, तर प्रमुखपणे भगवंताच्या धामाला प्राप्त करण्याची ही संधी आहे. अनेक प्रसंग आपल्या शास्त्रांमध्ये लिहून आलेले आहे की जेव्हा जेव्हा माणसाने परमात्माला अंतरात्म्याने प्रार्थना केली की त्यांची भक्ती केली तर भगवान कुठेही असले तरी ते धावत येत असतात. असाच एक प्रसंग म्हणजे महाभारतातील द्रौपदीचा.
या कार्यक्रमात आहे ना,
तो द्रौपदीचा प्रसंग आपण सर्वांना माहित आहे की जेव्हा पांडवांमध्ये आणि युधिष्ठिर आणि द्रुपदांमध्ये द्यूतक्रीडा चालत होती, तेव्हा अनेक साधनांना त्या द्यूतक्रीडेमध्ये लावण्यात आलेले होते आणि युधिष्ठिरने द्रौपदीला सुद्धा त्या द्यूतक्रीडामध्ये लावले होते आणि शकुनीच्या कूटनीतीमुळे ते द्रौपदी हिला हारून गेले होते. आणि तेव्हा दुर्योधन त्याच्या भावाला म्हणाला की तू जा आणि द्रौपदीला घेऊन ये. आणि तो दुशासन घेऊन आलेला आहे. भर सभेमध्ये द्रौपदीच्या केसांना सोडलेला आहे आणि इकडून तिकडून फेकून लागलेला आहे. हे दृश्य तिथे बसलेले महावीर भीष्म सर्व बघित आहेत, पण कोणीच काही बोलू शकत नाही. दुर्योधन दुशासनाला म्हणतो की तिची तू साडी ओढून घे. तेव्हा द्रौपदी हे सर्वांना प्रार्थना करत आहे की तुम्ही या सर्व सभामध्ये महान व्यक्ती बसलेले आहे, तुम्ही यांना काही समजवा. तुमच्या आज कुलवधूची लाज हे जात आहे आणि तुम्ही निरस्तपणे बसलेले आहोत तर कसे चालेल? पण आज त्या अबलाची गोष्ट कोणीच घेत नाहीये आणि तिला शेवटी एकच पर्याय राहत आहे, तो म्हणजे परमात्मा कृष्ण. परमात्मा कृष्णाची ते सखा भावाने भक्ती करत होती. जे नवधा भक्तीमधली एक भक्ती म्हणजे सखा भाव, मित्र भावाने ते भक्ती करत होती आणि तिला लागले की आता कोणीच मला वाचवू शकणार नाही. तेव्हा त्यांनी अंतर्नादाने कृष्ण भगवानचे आवाहन केले आणि तेव्हा एक बिहारमध्ये एक कवी याने सुंदर त्या प्रसंगाला आत घेतलेला आहे आणि कवी लिहित आहे की खींच दुशासन जोर लगाई के टेर हमारी जो तो सुनी पई है, 22 बार विपत्ति पड़े पर मोहन ना हमको बिसरई है. हे दुशासन, तुझ्यात जितली ताकद असेल तितली लावून दे. ते पण पुरी नाही पडत असली तर दुर्योधनला पण बोलवून घे. अरे ते पण नाही पुरी करत असली तर तुझ्या 100 भावांना पण बोलवून घे. जितली ताकद असेल तितली लाव, पण तू माझी साडी खेचू शकणार नाही, कारण माझा मुरलीधर, माझा कृष्ण माझी लाज राखण्यासाठी तत्पर आहे. किती पण संकट माझ्यावरती आले तरी पण तो कृष्ण माझी सहाय्य करेल.
आणि म्हटलं नंतर त्यांनी जे साडीचा सोड होता तो खिसू लागला. आणि हेच ऐकताच कृष्ण भगवान मथुरेला होते आणि तिथून भगवाननी साडी हे पाठवलेली आहे. ते कवी म्हणतात की तीन विमान उडे नभ में, अथ वाक्य बढ़े तिह छोड लगाई. की ते परिस्थिती कधी होती की तीन विमान हे आकाशामध्ये उडत होते आणि पहिलं विमान म्हणजे ते भक्त रक्षणासाठी साडी जात होती. दुसरं विमान म्हणजे भगवान कृष्ण स्वतः आणि तिसरे म्हणजे कृष्ण भगवानचे जे वाहन गरुडजी जात होते. आज भगवान जे कृष्ण भगवान गरुडजीवर येतात, असं म्हणतात की मनाच्या वेगापेक्षा पण गरुडजीचा वेग हा जास्त आहे. पण आज गरुडजी पण मागे आहे आणि कृष्ण भगवान पण मागे आहे आणि साडी पुढे आहे, कारण की भक्त रक्षणासाठी आज भगवंताला धावं लागलं आहे. हे भक्ती, हे संरक्षण भक्ती, सखा भक्तीमुळे हे साध्य झालेलं आहे. म्हणून आपल्या शास्त्रांमध्ये हे भक्ती सांगितलेले आहे. एक श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की व्याधस्याचरणं ध्रुवस्य च वयो विद्या गजेन्द्रस्य का का जातिर्विदुरस्य यादवपते उग्रस्य किं पौरुषम् कुब्जाया कमनीयरूपमधिकं किं तत्सुधाम्नो धनं भक्त्या तुष्यति केवलं न तु धने भक्तिप्रियो माधव. की मारो माधव, की माझा माधव कोणाला प्रिय आहे, की कोण त्याला प्रिय आहे, की भक्ती प्रियो माधव. की जो परमात्माची भक्ती करत असतो तो परमात्माला आवडत असतो. अरे व्याध, त्याने काय पुण्य केले होते, तरी पण परमात्मा राम भगवान ते त्याच्यासाठी त्याच्या नौकामध्ये बसलेले होते. तो रामायणाचा प्रसंग याद करा की जेव्हा भगवान राम ते नदी पार करत होते आणि निषाद राजच्या राज्यामध्ये गेले, तेव्हा ते परिस्थिती की भगवान रामला पण सुद्धा त्या व्याधाने किंवा त्या निषादने तिथंच थांबवलं आणि सांगितलं की परमात्मा, जर तुम्हाला हे नदी पार करायची असेल तर माझ्याच नौकेमध्ये बसावं लागेल, दुसऱ्या कोणाचे. तिथं त्या निषादांचा राजा पण होता, तो पण म्हणाला की परमात्मा, तुम्ही माझ्या इच्छात बसा. पण परमात्मा तर हा भक्तवत्सल आहे, त्याने त्या निषादचाच पक्ष घेतला आणि तिथं बसू लागलेला आहे. पण बसता बसता निषाद म्हणाला की प्रभू, तुम्ही बसतात आहेत, पण एक कृपा करा की मला तुमचे जे चरण आहे ते मला धुवू द्या, कारण तुमच्या चरण रजमध्ये इतकी ताकद आहे की त्या चरण रजचा जर स्पर्श झाला तर मूर्ती पण हे स्त्रीचं रूप घेत असते, ते अहिल्याचं रूप घेत असते. म्हणून तुम्ही मला तुमचे चरण धुवू द्या. आणि त्या निषादची भक्ती पाहून परमात्मा याने त्या निषादला पाय धुवून दिले आणि निषादने पाय धुतले, ते चरण पाणी मस्तकावर घेतलं. त्यानंतर पुढे गेले, पुढे उतरले तेव्हा भगवंतांनी विचारले की सांग तुझं पैसे काय झाले, तुझं मूल्य काय झालं? तेव्हा तो निषाद म्हणाला, प्रभू मूल्य तर काहीच झालं नाही, पण तुम्हाला जर मूल्य द्यायचं असेल, माझं मूल्य चुकवायचं असेल तर जेव्हा तुम्ही परत येसाल तेव्हा माझ्याच नौकामध्ये बसून तुम्ही यावं. ते रामायण साक्षी आहेत की जेव्हा भगवान वनवासातून परतले तेव्हा त्या निषादच्या नौकामध्ये बसले. सांगायचं मतलब काय की परमात्मा जेव्हा भक्तिवश होतो तेव्हा भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करत असतो, कारण की भक्ती ही प्रधान आहे. एका श्लोकामध्ये लिहिलं की या जगामध्ये सर्वात धनवान कोण आहे आणि सर्वात निर्धन कोण आहे? सकल भुवनमध्ये निर्धनस्तो की धन्य. या सगळ्या जगामध्ये निर्धन असून सुद्धा धनवान कोण आहे? तर त्याच्यामध्ये सांगतात की जो भक्त परमात्माची भक्ती करत असतो तो कितीही गरीब असला पण त्याच्या जवळ परमात्माच्या भक्तीचा साधन हे धन आहे, ते कधी फुटत नाही आणि कधी तिला जंग पण लागत नाही. ते जेव्हा फुल अंकुर जेव्हा उगत असतं तेव्हा ते किती कोमळ असतं, त्याप्रमाणे ते धन पण कोमळ असतं. भक्तिरूप धन आहे ते कोमळ असतं. अशी भक्ती हे भक्तांनी परमात्माची केली पाहिजे. व्याधस्य चरणं ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का. त्या गजेंद्र जवळ विद्या काय होती हो? काहीच विद्या होती. परिवारामध्ये बसलेला होतो, परिवारामध्ये रमत होता आणि एक वेळा जेव्हा तो पाण्यामध्ये उतरतो आणि मस्ती करू लागतो परिवारासह, तेव्हा तो मगर त्याला पाय पकडतो. सर्व परिवारांना तो आवाहन करतो की मला तुम्ही वाचवा, तुम्ही माझे माता, तुम्ही माझे पिता, तुम्ही माझे बांधव आहात, तुम्ही मला वाचवा, कारण तुमचं पोषण मी करतो, तुमची गरज आहे मला वाचवण्याची. पण कोणीही तेव्हा ऐकलं नाही, सर्वांनी तिथून विदाई घेतली. आता तो मगर धीरे धीरे त्या हत्तीचा पाय खेचू लागला आहे आणि तेव्हा त्याला याद आलं की आता हिच्यातून कोणी सोडवणार नाही. आणि तेव्हा परमात्माला अंतर याद केलं, रक्ष माम रक्ष माम देही मे, हे प्रभू आता तुम्हीच एक असे आहेत की ते माझं रक्षण करू शकतात. आणि भगवान विष्णू हे गरुड तजीने पग पाळा पधार्या गज सारू महाराज, की परमात्मा स्वतःचं वाहन जे गरुड त्याला सोडून पग पाळा, म्हणजे गरुडला सोडून पळत पळत त्या हत्तीचं रक्षण करण्यासाठी. हे केव्हा शक्य झालं? जेव्हा अंतर्नादाने परमात्माची भक्ती झाली तेव्हा हे शक्य झालं. म्हणून सर्व भक्तांनी आपण इथे अनेक कार्यक्रम हे ठेवत असतो, धुन पण ठेवत असतो. त्याच्या मागचं कारण काय की जेव्हा पण समय निघून जाईल तेव्हा एकच धन हे कामी येणार आहे, ते म्हणजे परमात्माच्या नावाचं की परमात्माच्या भक्तीचं धन हे कामी येणार आहे. नाहीतर जगामध्ये तुम्ही तर पाहतच आहे सर्वांची हालत कशी आहे, कोणी तिकडे पडतं, कोणी तिकडे पडतं. तुलसीदासजी खूप चांगलं लिहितात की पशु भलो नर बने, हे पशु बनवायचा होता त्याच्या जागे नर झाला. आणि भूल पडली तर काय तर शिंग पण सुटून गेले आणि पूच पण सुटून गेली आणि नर झाला, मनुष्य झाला. आणि तुलसीदासजी म्हणतात त्यापेक्षा तर भक्ती करा, नाहीतर धिक्कार आहे तुमच्या दाढीवर आणि मुशीवर, असे तुलसीदासजी हे म्हणत आहेत. तर जे परमात्माची भक्ती जर नाही केली तर ह्या मूष आणि ह्या दाढीचा धिक्कार असे तुलसीदासजी म्हणतात. असे अनेक प्रसंग आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेले आहेत. आणि उपनिषद आहे किंवा पुराण आहे ते भक्ती प्रधान आहे. किंवा अनेकांनी भक्ती केली, भगवंतांचं नाव स्मरण केलं तर अनेक तिच्यातून तरून गेले, नाहीतर असेच पडलेले आहेत. शंकराचार्यजी म्हणतात भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते.
की हे मनुष्य, तू गोविंदने भज, तू गोविंदला याद कर, नाहीतर तुझं जीवन हे रेंगत्या किड्यासारखं होणार. ते रेंगता किडा असतं ना, ते पाणी सोडा म्हणजे दुसरीकडे जातं, या बाजूने पाणी सोडा तर त्या बाजूला जातं, अशी तुझी जिंदगानी होणार. त्यापेक्षा तू गोविंदला भज, गोविंदला भज. आणि अजून सांगितलं की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इस संसारे खल दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. शंकराचार्यजींनी एकच गोष्ट सांगितली की भज गोविंदम, की गोविंदला भज, गोविंदाची भजन भक्ती कर, तरच तू या पंचभौतिक देहातून सुटशील, तेव्हा परमात्माच्या धामाला प्राप्त होशील. हे शंकराचार्यजीचे शब्द आहे. त्याचे एक श्रेष्ठ उदाहरण तुम्हाला सांगतो की भगवंतांचा नामस्मरण केलं की भगवंताची भक्ती करण्याच्या प्रतापाने किती मोठे काम होत असते. एक वेळा रामायण पूर्ण झालं, राम भगवंताचा पूर्ण झालं जीवनकाळ, तेव्हा जनक हे स्वदेह जात होते स्वर्गाची यात्रा करण्यासाठी. सर्व त्रिलोकी फिरून फिरून स्वर्गाकडे जात असताना मध्ये आलं नरक. आता जात असताना जनकजी तर सदेही, म्हणजे एक नरकातील एक जो माणूस होता त्याने आराय मारली, हे जनक वाचवा. आता जनकजी इकडे पाहतात तिकडे पाहतात, काही दिसत नाही. परत एकदा आराय मारली, हे जनक वाचवा. आणि समोर दिसलं नरक महाद्वार. आणि तिथं गेलं, आवाज थांबला. तेव्हा तिथं यमराज हे आले. यमराजांनी हात जोडले, महाराज सांगा तुमची काय सेवा करू शकतो? तेव्हा जनक हे म्हणाले की काही सेवा तर नको, पण ह्या नरकामधून मला कोणीतरी आवाज देत आहे की मला वाचवा, तर मला हे तुझं नरक बघायचं आहे. कोण असा व्यक्ती आहे की तो मला आवाज देऊ शकतो? मध्ये गेलेले आहे. आता पवित्र माणसा आणि भक्ती केलेल्या माणसाच्या व्हायब्रेशनने ते नरक पण शुद्ध झालेलं आहे. बघितलं तर कोणी ते यमदूत आहे, ते कोणाच्या तोंडामध्ये लाव्हा टाकत आहे, कोणाला उकळत्या तेलामध्ये टाकत आहे. हे बघतात जनकजींना थोडासा विचार झाला, अरे काय झालं, हे काय होत आहे? त्यांनी यमराजाला विचारलं की हे काय चाललं? त्यांनी सांगितलं की हे तर यांच्या पापांची, यांनी भगवंताला भजलेलं नाही, हे याची सजा आहे. आणि हे पुकारून राहिलेले आहे तुम्हाला की आम्हाला वाचव.
तेव्हा जनक राजा यांना कृपा झाली त्यांच्यावर, त्यांच्या डोळ्यामधून प्रेमाश्रू निघू लागलेले आहे. भले हे पापी असो किंवा भगवंतांची यांनी भक्ती केली असो का नको असो, पण काही पण झालं तर मनुष्याची आकृती आहे. परमात्माने दिलेली ही आकृती हे केव्हाही निष्फळ जायला नको. आणि यमराजाला त्यांनी प्रार्थना केली, यमराजा तुम्ही याला सोडून द्या, यांना सर्वांना सोडून द्या. यमराजा म्हणतो, जनकजी हे होऊ शकणार नाही, कारण यांची आत्मा हे इथंच राहणार, पण जीव देणारा तर परमात्मा आहे. शरीर तर परमात्मा देऊ शकतो, तुम्ही हे करू शकत नाही. हा तुमच्याजवळ एक उपाय आहे, जर तुम्ही भगवंताचं नाम स्मरण इथे घेतलं तर यांचं मोक्ष होईल. आणि जनकजी हे तर भगवंताचे खूप मोठे भक्त आणि राम नावाचा जसा उच्चार करीत आहेत, एक एक जो पापी मनुष्य होता तो एक एक बाहेर जाऊ लागलेला आहे आणि नरकातून बाहेर येऊ लागलेला आहे. सांगायचं मतलब काय की परमात्माच्या नावामध्ये इतकी शक्ती आहे की नरक सुद्धा ते खाली करू शकतात. आणि बघता बघता संपूर्ण नरक हे खाली होऊन गेलं. ते दूत तिथून पडत आले आणि यमराजाला म्हणतात, आमचा पगार कमी होईल जाईल, आमची ड्युटी पूर्ण होईल जाईल, हे सर्व कुठे गेले? तेव्हा यमराजाने सांगितलं की हे परमात्माच्या नाव घेतल्यामुळे यांना मोक्ष झालेला आहे आणि हे परमात्माच्या धामाला पावलेले आहे. सांगायचं कारण काय की जेव्हा पण इथे आरती की भजन किंवा धून हे ठेवत असतात नियोजनाप्रमाणे, तेव्हा यावं बसावं, 2 मिनिटं त्या परमात्माच्या मूर्तीकडे बघावं, त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बघावं की हे मूर्ती आहे कशी. जगात सर्वात सुंदर कोणती जर मूर्ती असेल, कोणतं जर स्वरूप असेल तर ते भगवंताचं आहे. चतुर्भुज रूपात असो का सहस्त्र रूपामध्ये असो, पण परमात्मा जेव्हा पण दिसतात ना तेव्हा सुंदर अति रम्यमान दिसत असतात. अशी भगवंताची सुंदर मूर्ती आहे. आपण भगवंताला बघितलेलं नाही, परंतु भगवंताची जी अर्चावतार स्वरूप जे म्हटलं जातं ते परमात्माची मूर्ती आपल्या मंदिरामध्ये राधाकृष्ण नावाने प्रसिद्ध झालेली आहे. तिला आपण बघावी आणि तिचं दर्शन घ्यावं आणि तिचं नाव स्मरण करून हे भगवंताची भक्ती करावी, तर आपण परमात्माच्या अक्षरधामाला की वैकुंठ धामाला प्राप्त होऊ. अशी हा भक्ती आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेली आहे की व्याधस्य चरणं ध्रुवस्य वयो विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विदुरस्य यादवपते उग्रस्य कुंभकोश. आता या रूपाचं गोष्ट सांगितली म्हणून सांगतो, कुब्जाचं काय रूप होतं?
कुब्जा अष्टवक्रासारखी होती, अष्ट अंगाने वाकडी होती, पण परमात्माच्या स्वरूपाला तिला एकच वेळा तिचं दर्शन झाले आणि परमात्मा म्हणाले की हे चंदन तू ज्याच्यासाठी नेत आहे तो सुद्धा माझ्यातून उत्पन्न झालेला आहे. मी त्याला स्वतः जन्म दिलेला आहे. माझ्या मनुष्य आकृतीचा हा एक अंश आहे आणि मी तो परमात्मा आहे. तू त्याला देत आहे त्यापेक्षा मला दे. आणि तेव्हा कुब्जाने त्या परमात्माला ते चंदन लावलेलं आहे आणि म्हणतात की जसं जसं चंदन लागत आहे तसा तसा कुब्जाचं स्वरूप बदलत आहे. जी अष्टांगाने वाकडी होती ती आज रूपवान सुंदर स्त्री झालेली आहे, कारण परमात्माच्या स्वरूपाला तिने चंदनची अर्चा केलेली आहे. म्हणून आजच्या या कथेनुसार या दशमी सभाच्या ह्याच्यात मी इतकंच सांगू इच्छितो की जेव्हा पण टाइम मिळेल तेव्हा या मूर्ती समोर बघून तुमच्या मनातल्या इच्छा, तुमचं दुःख या परमात्मा समोर तुम्ही जेव्हा व्यक्त करसाल तेव्हा तो परमात्मा तुम्हाला प्रगट असेल असा भास तुम्हाला होईल. म्हणून तुम्ही कृपया करून या परमात्माच्या आरतीत किंवा धूनमध्ये अवश्य यावं. हेच हे परमात्माची भक्ती आहे. अस्तु, जय श्री स्वामीनारायण.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.